कायम विद्रोही विचारांचा आणि परिवर्तनशील तालुका म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुका ओळखला जातो. श्री माऊली ज्ञानेश्वरांनी याच तालुक्यात ज्ञानेश्वरी लिहिली. अमृत मंथनात विष्णूंनी मोहिनीचा अवतार ही इथंच घेतला. शिवाय स्वयंभू शनेश्वर महिना मंदिर शिळेचं जगप्रसिद्ध शनेश्वराचं शनिशिंगणापूर हे गाव याच तालुक्यात. हा धार्मिक व सात्विक तालुका. स्वर्गीय मारुतीराव घुले पाटील, ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख, कम्युनिस्ट नेते वकीलराव लंघे पाटील या घराण्याभोवतीच इथलं राजकारण फिरतं. 2014 साली भाजपचे बाळासाहेब मुरकुटे यांचा अपवाद वगळता या तालुक्यानं काँग्रेस राष्ट्रवादीच्या गोटातच मतदान टाकलं. गडाख घुले यांच्या बालेकिल्ल्यात सध्या नगरपालिकेची स्थिती कशी असेल याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नेवासा तालुका तसा धोकादायक, कधीच कोणाला स्थिर स्थावर न होऊ देणारा. ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांच्यासारख्या दिग्गज नेत्याचा पराभव करून वकीलराव लंघे पाटील यांच्यासारख्या कम्युनिस्ट नेत्याला या तालुक्याने 2 वेळा आमदार केलं. त्यानंतर लंघे यांचा पराभव करून पुढे 10 वर्ष काँग्रेसचे संभाजीराव फाटके यांनाही आमदारकीची संधी दिली. यशवंतराव गडाख यांचा जसा पराभव केला तसाच या तालुक्याने मालक म्हणून संबोधले जाणाऱ्या मारुतीराव घुले पाटील यांचाही स्वर्गीय तुकाराम गडाखांकडून पराभव केला. याच तुकाराम गडाखांचा 1995 साली पराभव करून पांडुरंग अभंग हे आमदार झाले. त्यानंतर 1999 ते 2004 राष्ट्रवादीचे नरेंद्र घुले हे 2 टर्म आमदार राहिले. त्यानंतर 2009 साली नेवासा मतदारसंघ स्वतंत्र झाला. यशवंतराव गडाख यांचे चिरंजीव शंकरराव गडाखांना आमदार होण्याची संधी दिली. पुढच्या निवडणुकीत 2014ला देशात मोदी लाट आली आणि काँग्रेसमधून भाजपात आलेल्या बाळासाहेब मुरकुटे यांनी शंकरराव गडाखांचा 4,500 मतांनी पराभव केला आणि याच पराभवाची उट्टे काढत 2019ला गडाख पुन्हा आमदार झाले आणि आता 2024ला विठ्ठलराव लंघे पाटील यांच्याकडे सत्ता आली. यावरूनच या तालुक्यात नेहमीच सत्ता बदल होत असते, त्याचीच पुनरावृत्ती नगरपालिकेला होणार का अशा चर्चा सुरू आहेत. इथं शंकरराव गडाख यांनी शिवसेना ठाकरे गटाला रामराम करत आपल्या पूर्वीच्या क्रांतिकारक पॅनलकडून आपले उमेदवार उभे केलेत. राज्यातील महाविकास आघाडीची स्थिती पाहता गडाखांनी आघाडीत न राहता स्वतंत्र लढणे पसंत केले. दुसऱ्या बाजूने शिवसेना व भाजपने हातात हात घेत एकत्रित निवडणूक लढण्याचं जाहीर केलं. या तालुक्यात विखे कुटुंबानं लक्ष घातल्यानं इथं भाजप शिवसेनेची युती झाली. आमदार विठ्ठलराव लंघे यांनी नगराध्यक्ष पदासाठी सामाजिक चळवळीतील नेते डॉक्टर करणसिंह घुले यांना उमेदवारी दिली. विरोधात गडाखांनी नंदकुमार पाटलांना उमेदवारी दिली. गडाखांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षे इथं सत्ता, परंतु विकास मात्र शून्य. त्यामुळे गडाखांच्या पॅनलला नापसंती देणारे नेवासेकर आता बोलू लागले आहेत.
गडाखांनी टाकलेला डाव फसला अशा चर्चा जोर धरू लागल्या. त्याउलट खासदार सुजय विखे व आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदासाठी दिलेला उमेदवार नेवासेकरांना नवे नाहीत. कोणतंही पद नसताना त्यांनी केलेल्या विकास कामांची तालुक्यात चर्चा आहे. वर्षानुवर्ष सत्तेत असलेला उमेदवार व महायुतीतील सर्वसाधारण समाजसेवक अशी लढत यावेळेस नेवासेकरांना पाहायला मिळणार. गडाख कुटुंब गेले अनेक वर्षे नेवाशाच्या राजकारणात सक्रिय. या घराण्याने अनेक पदं भूषवली, परंतु नेवाशात विकास मात्र शून्य असे इथले नागरिक बोलतायत. मूलभूत गरजांकडे गडाखांचं दुर्लक्ष, त्यामुळे नेवाशे कायम मागासलेलेच राहिलं. त्याउलट गेल्या वर्षभरात शिवसेनेचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी ॲक्टिव्ह मोडमध्ये येत नेवाशेकरांसाठी अनेक योजना आणल्या. आमदार लंघे यांची विकास कामाची हीच गोडधोड पाहून नेवाशेकरांच्या आशा पल्लवित झाल्यात आणि त्यामुळेच तर माजी खासदार सुजय विखे व आमदार लंघे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर करणसिंह घुले यांचं पारडं सध्या तरी जड दिसतंय. शिवाय त्यांना भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांची खंबीर साथ लाभले. नेवासेकरांना विकास साधायचा असेल तर पालिकेतही महायुतीची सत्ता हवी अशी चर्चा जोर धरताना दिसते. नेवासा पालिकेत कोणता उमेदवार बाजी मारणार, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.